बायको, कसली ही तयारी?
दिवाळीच्याच फराळाची लगबग. तर नमस्कार मंडळी, आज आपण ना अनारशाची रेसिपी पाहणार आहोत. तर अनारशाचं पीठ कसं बनवायचं याची संपूर्ण कृती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. चला तर मग अनारसे कसे बनवायचे ते पाहूया.
आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. आनंद यात्रा जणू ही दिव्यांची, स्वर्गातून ये रास वैभवाची. चांदण्याच उतरल्या या धरेवरी, चांदण्याच उतरल्या या धरेवरी, सौख्याच्या घेऊ चला भरून उजळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.